आत्ता फक्त आपण लॉन एरियाच पाहिला आहे आणि मी फिरून इथेच थकले आहे, पण आप-, अजून खूप पाहायचं आहे. लिव्हिंग एरिया, बेडरूम्स बाकी आहेत. चला तर मग बघूयात लिव्हिंग एरिया कसा आहे. सो घरात एंट्री करताच इतकी पॉझिटिव्ह वाईब येते आहे की इथे सगळं कलरफुल आहे. इथली थीमसुद्धा वेगळी आहे. इथेसुद्धा जंगल थीम आहे पण जरा ट्विस्टेड आहे. आपण लेफ्ट साईडला वळलो की इथे सुंदर किचन आहे. नेहमीच आपल्याला किचनमध्ये काही ना काही एलिमेंट्स बदललेले दिसतात, तर इथेसुद्धा वुडन वाईब, कारण का फॉरेस्ट थीम असल्यामुळे प्रत्येक चेअर्स आणि प्रत्येक फ्लोरिंग जे आहे ते वुडन वाईब्स आहे. आणि यंदाचं डायनिंग टेबलसुद्धा खूप युनिक आहे. बघू शकता डायनिंग टेबलचा आकारच फुल बदलला दिसतोय आपल्याला. म्हणजे एकंदरीत ह्या सीझनमध्ये सगळंच नवीन असणार आहे. नवीन होस्ट, नवीन घर, नवीन थीम आणि नवीन दंगा. सो स्टे ट्यून्ड. हा सीझन कसा असणार आहे हे बघायला खूप उत्सुकता वाढली आहे. मला असं वाटतं की ही जी वुडन आपण फॉरेस्ट थीम बघतोय त्या थीमलाच लागून इथे वुडन फ्लोरिंग्स वगैरे सगळं दिलेलं आहे. आणि सर्वात जास्त भांडणं कुठे होतात तर ती इथे. सो हे बघायला खूप मजा येणार आहे. सो डायनिंग एरिया आपण बघितला, आता किचनकडे वळूया. मला ही वाईब जी आहे ना खूप आवडली आहे. खरं तर फॉरेस्ट थीम असल्यामुळे इथे चक्रव्यूह आहे, इथे काही कळत नाही आहे लिव्हिंग एरियाची नेमकी थीम काय आहे, पण इथे सगळे आपण बघू शकतो. हे जे मला खूप भारी वाटतं हे बघून आणि जिथे खूप मस्त मेजवानी बनणार आहे कंटेस्टंट्सकडून. खूप वुडन फ्लोरिंग खूप छान आहे आणि सो हे खूप मस्त वाटतं बघायला, कारण का किचनच इतकं फ्रेश आहे की काहीतरी बनवायची इच्छा आपोआपच जागी होते. आपण बघू शकता की इथे प्रत्येक इथे फेक मिरच्यासुद्धा आहेत आणि हे असे मायन्यूट डिटेलिंग आहे. आणि हा जो रेफ्रिजरेटर आहे म्हणजे फ्रीज आहे तो कळून येत नाही की हा फ्रीज आहे, पण हा इथे फ्रीज एरिया आहे. असे फेक मक्केसुद्धा आहेत जस्ट डिटेलिंगसाठी, कारण का ही एक जंगल थीम दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मातीची भांडी आहेत, खूप मायन्यूट डिटेल्स बघू शकतो आपण. सो मंडळी, किचन एरिया आपण एक्सप्लोअर केलेला आहे. आता आपण लिव्हिंग एरिया मेन जिथे कंटेस्टंट्स बसून छान गप्पा मारणार आहेत तो एरिया आपण बघूया आणि मग वळूया बेडरूमकडे. मंडळी, किचन आपण बघितलं, खूप सुंदर होतं आणि आता त्याला लागूनच जो लिव्हिंग एरिया येतो, प्रत्येक वॉलला काही ना काही डिटेलिंग आहे आणि प्रत्येक ठिकाणी बसायची जागा केली आहे, मला खूप आवडली आहे. आणि इथे बघू शकतो आपण प्रत्येक ग्लासची डिटेलिंग आहे. इथे ही म्हणा किंवा ही कॅन्डल आहे ह्याच्यामध्ये.
आणि इथे आल्यावर वीकेंडला जी चावडी होते ती इथे लागते. हा बिग बॉसचा टी व्ही आहे घरातला आणि इथे बसून सगळ्या कंटेस्टंट्सची तासली जाते. म्हणजे वीकेंडला जे आरोप प्रत्यारोप होतात ते आपण सगळेच बघतो आणि इथे बसून आपण ते आपण टी व्हीवर बघू बघणार आहोत आणि कंटेस्टंट्स इथे बघून तो वीकेंडचा वार एन्जॉय करणार आहेत. सो हा आहे लिव्हिंग एरिया. झुंबरसुद्धा एकदम युनिक पद्धतीने डिझाईन केला गेला यावेळी आणि हा टेबल पण यंदा खूप युनिक. प्रत्येक ठिकाणी ग्लासची जी डिटेलिंग आहे खूप आवडली आहे मला तरी पर्सनली. तुम्हाला कसं वाटलं आहे हा लिव्हिंग एरिया हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पण आपल्याला अजून बरंच घर एक्सप्लोअर करायचं आहे. सो कंटेस्टंटला एका जागेची खूप भीती वाटते, म्हणजे बिग बॉसनी नाव पुकारलं की ह्या रूममध्ये जावं लागतं, ती म्हणजे कन्फेशन रूम. आणि इथे गेल्यावर सगळ्यांना घाम फुटतो की बिग बॉस आता काय विचारतात. तर यंदा आत्ता आपण ती बघू शकत नाही आहोत, पण आपल्याला सीझन सुरू झाल्यावर नक्कीच दिसणार आहे. आणि पहिलं कोण स्पर्धक त्या कन्फेशन रूममध्ये जाते आणि काय त्याची तारेवरची कसरत होते ती बघायला मजा येणार आहे. सो ही क कन्फेशन रूम आहे. इथेसुद्धा एंटर करताना चक्रव्यूहसारखं काहीतरी पाहायला मिळतं आहे, एल ई डी लाईट्स आणि खूप कन्फ्युजिंग काहीतरी आहे. जशी यंदाची थीमसुद्धा आहे चक्रव्यूह, तो ते चक्र.